तर इकडे आलोय आपल्या स्पॉटला, सेटअप पण लावला आहे. फायर टायगर, फायर टायगरला यूज करून बघूया. लागला बघा पहिल्याच कास्टला, छोटी आहे जरा मगाचपेक्षा. लिप ग्रिपर पण नाही आणलाय. हा बघा कसला पीस आहे, खतरनाक पीस आहे हा पण. मस्त पहिला लागला ना तसली साईज आहे. मित्रांनो सकाळचे साडेसहा झालेत आणि आपण आपल्या खाडीवरच्या स्पॉटला चाललोय पुन्हा एकदा गरवायला. तर काल संध्याकाळी आलो होतो ना, मस्त रिपोर्ट होता, स्ट्राईक होत्या पटापट. तर बोललो सकाळी जाऊन बघूया. तर लो टाईड आहे, मस्तपैकी पाणी सुकलं आहे. तर बघूया सकाळी काय आहे का, नाहीतर मग परत संध्याकाळी येऊन बघू, कारण आता ना संध्याकाळच्या स्ट्राईक जरा चांगल्या भेटतात खाडीत. तर चला थोडीशी जंगल सफारी पटकन करूया आणि कल्टी मारूया. हा बघा रानडुक्कर आलेला आज संध्याकाळच्या नंतर. तिथे पण पाणी गडूळ आहे थोडंसं पावलांचं. एवढा भयानक स्पॉट आहे हा. तिथे रानडुक्कर असतातच असतात एवढ्या एरियात. तर चला आपण कल्टी मारूया लगेच. तर इकडे आलोय आपल्या स्पॉटला, सेटअप पण लावला आहे. तर व्हाईट रबर लावला आहे मरवीचा, तीन इंचाचा आहे छोटा, मोठावाला पण भेटतो चार इंचाचा, तर हा छोटा आहे तीन इंचाचा. तर बघूया मारून कोण लागतंय का. पाणी मस्त आहे, मासवा काय बघूया आता. माशांची ॲक्टिव्हिटी तर दिसत नाही, बघूया. लागला बघा पहिल्याच कास्टला. काय माहिती का नाही का नाही छोटी का नाही, उडायला नको, का नाही आहे. ये रे बाबा, ओ शेट, ड्रॅग सेल करूया थांबा. का नाही आहे, उडाली होती एकदा, सुटली नाही. उडेल, उडायला बघते, उडायला बघते, उडायला बघते, उडायला बघते. श्या शे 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 सुटू दे नको फक्त. आता घेतो मला वाटतं, ट्रॅक टाईट करतो नी. बस ती बघा सुटली बघा आता. हा बघा पहिल्याच कास्टला मस्तपैकी जवळजवळ दीड किलो साईज, कालच्यापेक्षा जरा जास्तच आहे. हा बघा मरवीचा तीन इंचाचा रबर आणि घरी बनवलेला जिगेड आहे गोल. आणि काय पाहिजे, पहिल्याच कास्टला काने मारली. <laughs> उडी मारली होती एकदा पण सुटली नाही, चांगली हुक झाली होती. परवा रत्नागिरीला गेलो होतो ना, तर संतोषदादांकडून आणलेत हे मरवीचे तीन इंचाचे शेड. तर अगोदर माझ्याकडे चार इंचाचे पण आहेत घरी, पण हे तीन इंचाचे खाडीत चांगले, म्हणजे छोटा मासा असेल ना तरी पण इझी मारतो. चला आले आल्या काम झालं. पहिल्याच कास्टला कानाही लागली, पहिल्याच कास्टला मासा लागला ना, एकच नंबर काम. तर जास्त खेळवत राहिलो नाही, बोललो उगाच तरी सुटून जायची, <laughs> बाहेर उचलून ठेवली लगेच. फायर टायगर, फायर टायगरला यूज करून बघूया. शिंप कसं माहिती आहे, ला एकदम लांब कास्ट नाही होणार, लाईन पण जाडी आहे, zero point twenty six M M. शिंपला line पातळ पाहिजे, जरा कास्ट होते चांगली, पॉईंट वीस एम एम किंवा पॉईंट तेवीस एम एम अशी पाहिजे. लागली. अय शेट शेट शेट, काय आहे शी का नाहीच वाटतं, पण सुट सुटली सुटली शेट. काय रे बाबा, का नाही होती, भूक नाही झाली. पहिल्याच कास्टला शिंपला मारली, भूक नाही झालेली. शे मगाशी स्ट्राईक देऊन गेली होती ना, ही बघा परत लागली, परत लागली. शा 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 हळू घेऊया आता. ड्रॅग सेल केला आहे. का नाही, ही का नाही, का नाही आहे.
यस, चला मस्त काम झालंय. दुसरी का नाही, छोटी आहे जरा मगाचपेक्षा. कंटिन्यू दोनदा मारला ना बघितलात, पण एक नंबर हुक झालेली आता ही बघा. मगाशी हुक नाही झाली होती, आता मजबूत हुक झाली ही बघा, कसला फार बसला. हंट हाऊसचं श्रिम्प आहे फायर टायगर. श्रिम्पला का नाही ना चांगली मारते रबरपेक्षा किंवा हार्डलूरपेक्षा, श्रिम्पला लवकर धरते, स्लो ॲक्शन लागते. श्रिम्पला कशी ॲक्शन स्लो भेटते ना, सो पकडतेच पकडते असली तर. आता बघितलं कंटिन्यू दोन कास्टिंगला दोनदा मासा लागला बघितलं, पहिल्यांदा सुटला आणि हा नंतर परत लागला बघितला, सेकंड कास्टला लगेच लागला. एक तर एकदम स्लो ओढायचा श्रिम्प, नाहीतर मग असं हळूच ओढून असं दोनदा छोटे छोटे जर्क द्यायचे बारीक, मग चांगली ॲक्शन भेटते. स्ट्राईक बारीक होती मित्रांनो, दोनदा मारून गेलं. थांब, मारेल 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 मारेल, जरा थांबा. बारीक मारते, कंटिन्यू फॉलो करून मारलं दोनदा. इथे छोटी साईज असेल कदाचित, कंटिन्यू मारून गेली टिचकी. लागला बघा, का नाही आहे, का नाही आहे, का नाही आहे, सुटूक नको, का नाही आहे. तर पट्टापट घेतो बघा, कशी वरती ठेवतो रापकन. Set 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 set, कसली पळते बघा. चल, स्ट्राईक दिलेली तिने अगोदर, मिस केलेली. तिसरी का नाही, एकच नंबर रिपोर्ट. हे बघा, जबरदस्त जबरदस्त गेम होता. हुक बसला होता मस्तच आतूनच. हंटाऊस तर दोनदा स्ट्राईक मिस केली, बारीक बारीक मारलं फक्त होतं. आता बघितलं कसं उचललं लगेच. मस्त साईज. हंटाऊस फायर टायगर. तर दोनदा मारून गेली ना, कॅमेरा बंद होता तर बोललो हमखास ओढेल, परत कॅमेरा चालू केला, लाईव्ह स्ट्राईक भेटले आज तिन्ही पण लाईव्ह स्ट्राईक. डायरेक्ट उचलून वर ठेवायची <laughs> नाहीतर छोट्या कानाचा भरोसा नसतो. तुम्ही एकदम हँडल करत गेलात ना किनाऱ्यावरती घेऊन साधारण, तर छोट्या ह्या साईज असतात ना लगेच उडतात, केव्हा सुटून जातात. तरी एक सुटली मित्रांनो, चौथा कॅच होता, नाहीतर हा एकच नंबर कॅच झाले, एकच नंबर, कालच्यापेक्षा जबरदस्त. काल आपण चार पकडले पण दोन कान्हे भेटल्या, एक टारपून एक कोकर. आज तीन कान्हे भेटल्या मस्तपैकी डायरेक्ट. हे बघा परत लागली, set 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 continue उडी मारते, कंटिन्यू उडी मारते, सेट सेट. ही सुटणार आहे, ही सुटणार आहे मित्रांनो, हिला आत घ्यायलाच पाहिजे. चल आली. चौथा पीस मित्रांनो, चौथा पीस. काय चाललंय तरी, काय काय चाललंय काय, हा काय चाललंय काय. चौथा पीस नाही सुटला. का सुटला नाही माहिती आहे काय? गरी आत बसली पूर्ण, पूर्ण गरी आत बसली, शिंप पूर्ण गिळलंय, रक्त पण आलं बघा इकडून, बघा पूर्ण शिंप आत बसलं, सुटायचा ऑप्शनच नव्हता. उडी मारली ना तरी पण सुटलीच नाही, पूर्ण शिंप आत बसलं चांगलं एकदम. चौथा पीस लागला, एकच number. Hunt house fire tiger, तीन पीस काढले ह्याने, एक सुटला ह्याचा पीस, तर एक मरवीच्या व्हाईट शेडला काढला. श्रिम्पला खतरनाक पकडतायत सारखे सारखेच. जबरदस्त गेम झालाय पहिल्यांदाच आयुष्यात फिशिंग करायला सुरुवात केल्यापासून. एकच नंबर पकडला. चार कॅच झाले, चार जिताडे मी पहिल्यांदाच पकडले, चार गाणे. मासा आलाय खाडीत वरती.
सगळ्या स्ट्राईक इथेच झाल्या समोर, बघितलात सगळ्या स्ट्राईक इथे समोर, एक स्ट्राईक आजूबाजूला झाली नाही, सगळ्या तिथेच्या तिथे झाल्या स्ट्राईक. सिमचा थोडासा विषय काहीतरी गणलाय वाटतं, नाही बरोबर आहे. ह्याच कलरवरती गेल्या वर्षी आपण एक तीन किलोची काने मारलेली ह्याच स्पॉटलाच. फायर टायगरला पण काने चांगली पकडते, पाण्याची कंडिशन असेल तसं, पण फायर टायगर पण ना कुठल्या पण पाण्याच्या कंडिशनमध्ये चालतो साधारण. साधारण गडूळ असेल ना तर लागला बघा परत, शे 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 ही सुटणार आहे, सुटली नाही, हाय हाय मस्त पीस आहे. क्या करने का इसको, उठा के रखने का कि क्या करने का है. ड्रॅग साईज आहे, सुटू नको रे बाबा, उडणार आहे. का नाही आहे, का नाही आहे. सेल करूया ड्रॅग थोडासा, लय सेल झाला. पाचवा कॅच आहे, बघूया आता येतो काय. इकडे घेऊया, चला थांबा थांबा थांबा, इकडे घेऊया, इकडे घेऊया याला. अरे नाही, इकडेच जायचं आहे तिला. ट्रॅक घट करतो, धावायला नाही पाहिजे, ट्रॅक घट करतोय, बघूया. यस, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. पाचवा कॅच मित्रांनो, पाचवा कॅच. राडा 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 राडा, <laughs> जिताडेच्या जिताडे लागले आईच्या गावात. लिप ग्रिपर पण नाही आणलाय. हा बघा कसला पीस आहे, खतरनाक पीस आहे हा पण. मस्त पहिला लागला ना तसली साईज आहे. मी बोललो छोटी आहे, मस्त साईज लागली. सगळे रॉडने उचलून ठेवले त्या साईडला. हे बघा हुक लगेच येतो. हंट हाऊसवरती चौथा कॅच झाला या फायर टायगर. बेकार धमाल मासेमारी चालली आहे. आयुष्यातला पहिलाच डे असेल मित्रांनो हा असा. शपथ काय कॅच झाले, खतरनाक कॅच झालेत. हे बघा, हे बघा, बोललो ना मोठा आहे तरी पण पहिल्यापेक्षा मोठा आहे. असा रिपोर्ट पहिल्यांदाच झाला आहे आयुष्यात, खरोखर जाम भारी, म्हणजे एन्जॉय, फुल एन्जॉय. सकाळीच उठून आलो ना, काम पच्चीस हो गया.
जिताडा नाही असायचा, जोपर्यंत बाहेर येत नाही ना तोपर्यंत काय खरं नसतं बघा. <laughs> त्याला खालती काढत होतो पण तो वरती धावत होता. बोललो नको, आपण काढलो तिकडूनच काढूया, म्हणून लगेच जवळ आणला ना की उचलून ठेवतो डायरेक्ट. तर हा मेजर क्राफ्टचा इंद्रा रॉड येतो आपला, बघितलात मस्त दीड एक दीड किलोच्या कान आहेत, डायरेक्ट उचलून ठेवल्या मी तिकडे. तर पहिले दोन पण पीस चांगले आहेत ना, ते पण उचलून ठेवले. मेजर क्राफ्ट इंद्रा जवळजवळ दोन अडीच वर्ष वापरतोय मी, खरोखर जबरदस्त रॉड आहे. तर एकूण माझ्याकडे ना पाच रॉड आहेत आता. तर दोन आता नवीन घेतलेत, पण तीन रॉड माझ्याकडे अगोदर होते. एक डायवा डिवेव आहे, एक डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे आणि एक हा इंद्रा आहे. पण तिघांमधला ना हा फेवरेट रॉड आहे माझा, ब्लॅकवाला इंद्रा मेजर क्राफ्ट नऊ फुटाचा. तर मी कंटिन्यू ना तोच घेऊन येतो. ते कधीतरी कधीतरी चुकून फॅन्टम तो कॅटफिश आणला तर. फॅन्टम कॅटफिश पण मस्त रॉड आहे एक डायवाचा. फॅन्टम सिरीजचे सगळेच रॉड मस्त आहेत डायवाचे. हा माझा फेवरेट आहे इंद्रा. हे बघा, हे असं पाण्यामध्ये जातं मस्तपैकी, असं वरती उचलायचं थोडंसं. सूर्य पण वरती आलाय. एकच नंबर वातावरण आहे खाडीमधलं, जबरदस्त. तर मित्रांनो सात पन्नास झालेत, म्हणजे जवळजवळ आपल्याला सव्वा तास झाला इथे गरवून. तर फिशिंग थांबवली, आता पाणी भरायला लागलं आणि आता काय अर्धा तास जवळजवळ स्ट्राईक नाही झाली. तर बस झाल्या स्ट्राईक घेतल्या तेवढ्याच आज. तर एकच नंबर मासे लागले पहिल्यांदाच. <laughs> हा बघा कसला रिपोर्ट आहे. तर कालच्यापेक्षा ह्या दोन साईज मोठ्या आहेत मस्तपैकी बघा. तर कानाला सांभाळून पकडायचं आहे बघा, इथे ब्लेड असतं, कट होण्याचा चान्स असतो. हा बघा, हा पहिलावाला फर्स्ट कास्टला लागलेला आणि हा आत्ता लास्ट लागलेला. हे दोन मस्तच पीस लागलेत आणि ह्या तीन अजून. हे बघा, एक जिवंत आहेत, सगळ्यात जिवंत आहेत. हा दुसरा दोन आणि हा एक तीन. हा बघा पाच पीस लागले, पाच पीस, एकच नंबर तुफान मासेमारी. हे बघा जबरदस्त. सगळ्या मला वाटतं लाईव्ह स्ट्राईक भेटल्या असतील, सगळ्या लाईव्ह स्ट्राईक. पहिल्यांदाच असं झालं असेल, सगळ्या लाईव्ह स्ट्राईक. अरे बघा चार ह्याच्यावरती पकडल्या, एक फक्त हा पीस आहे ना, हा हा वाला तो मरवीच्या रबरवरती पकडला, पर्ल व्हाईट. बाकीचे चार पीस ह्याच्यावरती पकडले हंट हाऊसचं शिंप आहे हे फायर टायगर. चला तर पिशवी तर नाही आहे, आता हेकणी कसा नेवचा हो प्रश्नच आहे. चला तर मित्रांनो बोचका मारलाय खांद्यावरती, तरी पिशवी ना आपल्या बॅगमध्ये होती, ती लक्षातच नाही मला. ॲक्च्युली पावसासाठी ठेवलेली, सगळं सामान इकडे तिकडे पाऊस अचानक आला तर प्लास्टिक, तर ती भेटली आहे. आता बोचका मारलाय खांद्यावर, घरी चाललोय, जाम धमाल आली. तर घरी जाऊन रिॲक्शन बघूया एकेकाची कशी असतील, आईचे वगैरे. गंप्या भावेश काय बिझी आहेत आता सध्या, आता ते कधी कधी मिळतील बघायला. बोला किती मासे खाणार बोला, कोण कोण किती किती खाणार बोला. ये इकडे बघ, ये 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 गे, बोला कोण कोण किती खाणार.
डबल.
ही बघ आली, मी पण आली बघायला, बेला आली, हनी आला.
भारी. पण ते पण मासेच मासे मासे
कसे वाटले कॅच कविता आजचे?
मोठे आहेत का?
कालचे दाखव जरा बघूया. हे बघा हे कालचे दोन जिताडे, एक हे आणि एक कोकर, हे कालचे. बघा हे बघा किती मासे, सगळे मासेच मासे बघा, सगळ्या कानाय जिताडे, जिताडी गँग. तर हे दोन काल लागलेले, हा एक आणि हा एक, हा एक टारपून आणि एक कोकर, हे चार काल लागलेले. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. आणि आज पाच पीस लागले. खुश झालास?
भारी. खुश म्हणजे मी खावता सोडून बघूनच मजा येतात जरा.
माका माहिती आहे ना. <laughs>
हम्म, नाही तर काय, मी आले आल्याच म्हटले बाप रे, खुश झाली. भारी.
तर मित्रांनो बघितलात कसले कॅच झाले खतरनाक पैकी. तर सकाळीच गेलेलो, पाच कॅच झाले, त्याच्या अगोदर संध्याकाळी दोन कॅच झाले, त्याचे व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असाल. आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मस्तपैकी पाच कॅच झाले. तर सेम स्पॉटला अजून पण आपण जिताडे पकडलेत, धमाल कॅच केलेत. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तर सध्या तरी हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.